आचार्य चाणक्य यांच्या मते आपल्या दैनंदिन जीवनातील अशा काही बायकांच्या 5 चुका असतात ज्या नवऱ्याला बरबाद करू शकतात, दरिद्री करू शकतात किंवा त्यांना आर्थिक नुकसान होऊ शकतं. चाणक्य नीतीनुसार महिलांनी त्यांच्या पतीसोबत काही गोष्टी करणं टाळलं पाहिजे. याचा संसारावर विपरीत परिणाम होऊ शकतो. नात्यात दुरावा निर्माण होतो. वैवाहिक जीवनात सतत संघर्ष असलेला माणूस बाहेर कोणतंच काम नीट करू शकत नाही. त्याची प्रगती खुंटते. जाणून घेऊ कोणत्या गोष्टी महिलांनी किंबहुना पुरुषांनीही टाळणे गरजेचे आहे. सतत संशय घेणं. अनेक महिला आपल्या पतीवर सतत संशय घेत असतात किंवा एक पती आपल्या पत्नीवर सतत संशय घेत असतो. काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा खात्री करून घेतली पाहिजे, पण सतत प्रत्येक गोष्टीत संशय घेण्याची सवय योग्य नाही. त्यामुळे पतीला राग येतो किंवा पत्नीलाही राग येतो आणि कामावरही त्याचा परिणाम होतो. तो त्याचं काम नीट करत नाही आणि तीही तिचं काम नीट करत नाही, लक्षपूर्वक करू शकणार नाही किंवा याहून अधिक गंभीर संकटाचे प्रसंग उद्भवू शकतात. नात्यामध्ये बॉन्डिंग असणं खूप गरजेचं आहे. सकाळी उशिरा उठणे. महिला असो की पुरुष, कोणाचीही सकाळी उशिरापर्यंत झोपण्याची सवय आयुष्यात प्रगती होऊ देत नाही. दोघांपैकी कोणीही एक सकाळी उशिरापर्यंत झोपत असेल तर याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर दिसून येतो. सकाळी लवकर उठून सांसारिक कामे झटपट आटोपून इतर कामांसाठी दिवसाचा वेळ राखून ठेवणाऱ्याची लवकर प्रगती होते. जास्त पीठ मळण्याची सवय. आवश्यकतेपेक्षा जास्त पीठ मळण्याची सवय चुकीची मानली जाते. उरलेली कणिक राखून ठेवावी लागते आणि नंतर त्याचा उपयोग केला जातो, पण शक्यतो ही गोष्ट टाळण्याचा प्रयत्न करावा. मळलेली कणिक कधीच शिल्लक ठेवू नये. असं करणं शास्त्रात खराब मानलं जातं. यामुळे कुटुंबातील सुखसंपत्ती नष्ट होते आणि त्याहीपेक्षा जेव्हा आपण घरामध्ये रात्रीचं पीठ मळून ठेवतो किंवा दिवसाही, तर आपल्या घरामध्ये आपले पित्र वावरत असतात आणि सगळ्यात जास्त कच्चं जे पीठ असतं हा पिंड मानला जातो आणि पिंडाकडे लवकरात लवकर अशा निगेटिव्ह शक्ती आकर्षित होतात. त्यामुळे चुकूनही भात असेल किंवा मळलेलं पीठ असेल, ह्या गोष्टी कधी शिल्लक ठेवू नये. ह्या जेव्हा लागेल तेव्हाच करून खाव्यात. स्वतःच ठरवून काही करणं. काही महिला स्वतःचं ठरवून काही गोष्टी करत राहतात, याची पतीला कल्पनाही नसते. ही गोष्ट दोन्हीकडूनही चुकीची आहे. सांसारिक जीवनामध्ये आपण काय करत आहोत याची कल्पना एकमेकांच्या जोडीदाराला देणं गरजेचं असतं. यामुळे घरात चिडचिड वाढते आणि कामावर त्याचा नकारात्मक परिणाम दिसून येतो. प्रत्येक कामामध्ये आपली पारदर्शकता हवी. एकमेकांना सर्वांनाच आपल्या कामाबद्दल माहिती हवं. छोट्या छोट्या गोष्टींवर एकमेकांना टोमणे मारणे. पतीच्या छोट्या छोट्या गोष्टीवर टोमणे मारणे, टोचून बोलण्याची सवय महिलांनी सोडून द्यावी. यामुळे पतीला राग येतो आणि एकूण कामावर परिणाम होतो. यामुळे पतीला सतत असं वाटत राहतं की पत्नी आपल्याला जराही समजून घेत नाही किंवा कमी लेखते आणि प्रत्येक चुकीच्या गोष्टीसाठी ते आपल्या जबाबदार धरत आहे.
आता सर्वात महत्त्वाचं ही गोष्ट लक्षात ठेवा की जसे आपण विचार करू तसंच आपण घडू. आपल्या घरात जर आपले चांगले विचार असतील, सकारात्मक विचार असतील की आपल्याला खूप प्रगती करायची, असं असं प्राप्त करायचं, तर त्याच गोष्टी होणार. पण तुम्ही एकमेकांचं खच्चीकरण करत असाल तर लवकरच तुमच्या घरी दरिद्रता आल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.